कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. माझा महाराष्ट्र आणि त्याच्या काळजामध्ये वसलेलं पवित्र असं ठिकाण पंढरपूर नव्हे, दुसरं वैकुंठच म्हणावं लागेल. गेली अनेक दशकापासून भाविक मोठ्या भक्तीने, प्रेमाने आणि श्रद्धेने आषाढी आणि कार्तिकी वारीला मोठ्या संख्येने पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरमध्ये येत असतात. माझ्या बालपणी वडिलांसोबत जाण्याचा योग आला होता. त्यानंतर खूप वर्ष काही ते शक्य झालं नाही, परंतु ह्याही वर्षी या आषाढी वारीला जाण्याचा योग आला. एरवी आपण अनेक ट्रिपचं नियोजन करतो, परंतु वारीचं नियोजन मात्र होत नव्हतं. यावेळी मात्र कुठंतरी हृदयापासून हा आवाज आला आणि वारी विषय आल्यावरतीच आपसुकच तोंडातून जायचं ठरलं. खरोखर एखादी गोष्ट जेव्हा हृदयापासून निघते तेव्हा ती नक्कीच पूर्ण होत असते. जे मागील अनेक वर्ष टी व्ही किंवा वृत्तपत्रातून पाहत होतो, ती वारी आज प्रत्यक्ष अनुभवाची संधी मला या ठिकाणी मिळाली. खरोखर हा एक अप्रतिम आणि अविस्मरणीय असा अनुभव होता. आज जेव्हा पंढरपूरमध्ये दाखल झालो त्यावेळी गाडीतून उतरल्यापासून सर्वीकडे भाविकांचा जणू पूर्ण पंढरपूरला वेढाच पडलेला पाहावयास मिळाला. बस स्टँड, चंद्रभागा तीर, मंदिर, सर्व परिसरामध्ये अगदी गल्लीबोळात देखील भाविक आणि भाविकांच्या दिंडी पाहावयास मिळत होत्या. खरोखर हा एक अद्भुत असा एक देखावा या ठिकाणी आपल्याला पाहावयास आणि अनुभवायस मिळत असतो. चंद्रभागेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे यावेळी मी आणि माझे सहकारी यांनी खूप मनापासून पोहण्याचा आनंद घेतला. आंघोळी झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला. सर्वप्रथम भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन आम्हाला ह्याची सुरुवात करायची होती. त्यासाठी आम्ही चंद्रभागेच्या तीरी असणाऱ्या भक्त पुंडलिकाच्या मंदिराकडे निघालो. परंतु दोन्ही बाजूला रस्त्यातून येणाऱ्या आणि जाणाऱ्या दिंड्या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. चंद्रभागेला पाण्यापेक्षा इथे आलेल्या भाविकांचाच हा महापूर पाहावयास आपल्याला मिळतो. त्याप्रमाणे ह्या महापुरातून मार्ग काढत आम्ही त्या मंदिराच्या दिशेने चाललो होतो. खरोखर आपल्या आजूबाजूला चालणारे दिंडी सोहळा आपल्याला या ठिकाणी अनुभवायस मिळत होता. त्याचबरोबर आम्ही भक्त पुंडलिकाच्या मंदिरापर्यंत पोहोचलो. तिथे देखील खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अशीच गर्दी सर्वत्र पूर्ण चंद्रभागा तीरावरती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. मग ते चंद्रभागा तीर असो, नदीचं पात्र असो किंवा मंदिराकडे जाणारा रस्ता असो, सर्वत्र भाविक आपल्याला येथे दिसत आहेत. सर्वांच्या चेहऱ्यावरचे भाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. खरोखर प्रत्येकजण पांडुरंगाच्या दर्शनासाठी किती आतुर आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. प्रत्येकाला ओढ लागलेली आहे ती पांडुरंगाच्या दर्शनाची. या सोहळ्यामध्ये आपल्याला तल्लीन दिंडीमध्ये तल्लीन झालेले भाविक दिसत आहेत. ही वारीनिमित्त पंढरपूरमध्ये मोठ्या संख्येने भाविक येत असल्यामुळे त्यांच्या सेवेसाठी अनेक संस्था तसेच वेगवेगळ्या पा सेवाभावी मंडळे मोठ्या संख्येने इथे आलेल्या भाविकांची सेवा या ठिकाणी करत असतात. आता आपण चंद्रभागा तीरेतून मंदिर परिसराकडे चाललो. या ठिकाणी आपण पाहताय की किती मोठ्या संख्येने मंदिरामध्ये गर्दी झालेली आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. भाविक तासनतास रांगेमध्ये उभे रा राहिलेले असतात. मागणे फक्त एकच असतं की माझ्या लाडक्या विठुराया, तुझं दर्शन दे. या सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक असतात, परंतु त्यांची भावना मात्र एकच असते, ती म्हणजे भक्ती, प्रेम आणि श्रद्धा. मित्रांनो, आयुष्यात येऊन आपण एकदा तरी ही वारी करणं खूप गरजेचं आहे, कारण हा अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जातो. या वारीमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला पाहावयास, अनुभवायस मिळत असतात. हा अनुभव मला याची देही याची डोळा पाहावयास मिळाला, अनुभवायस मिळाला. ह्याच्यापेक्षा माझ्या आयुष्यातील मला वाटत नाही की कोणता मोठा क्षण असेल. आणि हा शेवटचा निरोप घेऊन सर्व भाविक आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. श हा शेवटचा पांडुरंगाचा जयघोष करून मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले भाविक आपल्या मार्गासाठी रवाना झाले. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर.
धन्यवाद.